नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. देशाच्या सुरक्षिततेसाठी विचारपूर्वक मतदान करा, राज्यघटना बदलणार हा निव्वळ कांगावा, खासदार श्रीरंग बारणे यांचा दावा. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी घेतले महडच्या श्री वरदविनायकाचे दर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगात भारताची मान उंचावली, शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचे प्रतिपादन. रायगड जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का, जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष अशरफ शेख काजी यांचा कार्यकर्त्यांसह वंचित आघाडीत जाहीर प्रवेश. पनवेलचा पाणी प्रश्न, शास्तीकर आणि वाढीव कराची समस्या लवकरच सुटणार, खासदार श्रीरंग बारणे यांची ग्वाही. मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क, खोपोलीत पोलिसांचा रूट मार्च. ही निवडणूक देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाची असल्याने मतदारांनी विचारपूर्वक मतदान करावे, असे आवाहन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी केले. राज्यघटना बदलणार हा विरोधकांचा निव्वळ कांगावा असल्याचा आरोपही बारणे यांनी केला. खासदार बारणे म्हणाले की देश कोणाच्या हातात सोपवायचा याचा निर्णय या निवडणुकीच्या निमित्ताने होणार आहे. देशाला सुरक्षित ठेवू शकेल अशा भक्कम हातांमध्ये देश सोपवणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहून विचारपूर्वक मतदान करावे. देशात आणि राज्यात एका विचाराचे सरकार असेल तर विकास अधिक गतीने होतो. केंद्राप्रमाणे राज्यातही चांगले सरकार आहे. जनतेच्या संकटांना धावून जाणारे सरकार आहे, असे त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खंबीर नेतृत्व आहे. कालबाह्य झालेले ब्रिटिश कायदे बदलून त्यात काळानुरूप बदल करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. विरोधकांकडे कोणतेही मुद्दे नसल्यामुळे मोदी राज्यघटना बदलणार असल्याचा कांगावा ते करीत आहेत. आपल्या देशात कोणीही घटना बदलू शकत नाही, असेही बारणे यांनी स्पष्ट केले.
च्या कालावधीमध्ये या देशाची घटना बदलणार अशा प्रकारचा सूर खरं तर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी काढलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आहे आणि त्या संविधानाच्या नुसार हा देश चालतोय. देशाची घटना हा कुणी देखील बदलू शकणार नाही.
पनवेलच्या ग्रामीण भागातील प्रचार दौऱ्यात खैरणे येथे झालेल्या चौक सभेत खासदार बारणे बोलत होते. व्यासपीठावर आमदार प्रशांत ठाकूर, भाजपाचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भीमसेन माळी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, संतोष भोईर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुण भगत, सरचिटणीस प्रल्हाद केनी, शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, एकनाथ देशेकर, राजेंद्र गोंधळी, संभाजी जगताप, सरपंच शैलेश माळी आदी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Panvel. India Mahavikas आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या महडच्या वरदविनायकाचे दर्शन घेतले. यावेळी संजोग वाघेरे मनोभावे वरदविनायकाची पूजा करत बाप्पा चरणी नतमस्तक झाल्याचे पाहायला मिळाले. महड देवस्थानच्या वतीने वाघेरेंचे स्वागत करण्यात आले. यावेळी खालापूर नगरपंचायत हद्दीतील महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संजोग वाघेरे यांचे जोरदार स्वागत केले. शिवसेना सल्लागार नवीन घाटवळ, SM Patil, Khalapur तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावण, शेकाप नेते संतोष जंगम, खालापूरच्या माजी नगर अध्यक्षा शिवानी जंगम, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, युवा सेना अधिकारी नितीन पाटील, महिला आघाडीच्या सुविधा विचारे, मंदा भोसले, युवा सेना तालुका अधिकारी तेजस पाटील आदी प्रमुखांसह इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केवळ देशात विकास पर्व आणले नाही, तर भारतीय संस्कृती जपण्याचे आणि जोपासण्याचे कामही केले आहे. त्यामुळे संपूर्ण जगात भारताची मान उंचावली आहे. आश्वासनांऐवजी कृतींवर भर असल्याने मोदी यांनी समस्त भारतीयांचा विश्वास जिंकला आहे, असे उद्गार मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी काढले. खासदार बारणे म्हणाले की सुमारे 500 वर्षे जुना वाद निकाली काढत नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत रामजन्मभूमी मंदिराची उभारणी करून जनभावनेला मूर्त स्वरूप देण्याचे काम केले. केवळ अयोध्याच नाही तर देशातील प्रमुख तीर्थक्षेत्रांचा त्यांनी विकास केला. त्या माध्यमातून त्यांनी संस्कृती जपण्याचे काम आणि जोपासण्याचे कामही केले. केंद्रात आणि राज्यात एकाच विचाराचे सरकार असणे गरजेचे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार विविध लोकोपयोगी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी झटत आहे. गेल्या 5 वर्षातील पहिली 2.5 वर्ष सत्तेत असूनही विरोधी पक्षात असल्यासारखे वाटत होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून लोकांसाठी खूप काही करता आल्याचे समाधान आहे, असे बारणे म्हणाले.
सरकारने दिले आणि म्हणून एक विचाराचं सरकार आपल्याला पाहिजे. केंद्रामध्ये त्या विचाराचं सरकार पाहिजे, राज्यामध्ये देखील त्याच विचाराचं सरकार पाहिजे. एक विचाराचं जर सरकार असेल तर काम चांगल्या पद्धतीने करता येतं. गेले 2.5 वर्ष, पाठीमागची 2.5 वर्ष आपण पाहिलं असेल, आम्ही सत्तेमध्ये होतो 2.5 वर्ष, पण सत्तेमधून विरोधासारखा आम्हाला भास होत होता. आता खऱ्या अर्थानं आम्हाला सत्ता जाणवती. शेवट.
आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की खासदार बारणे यांनी गेल्या 10 वर्षात विकास कामांसाठी प्रचंड पाठपुरावा करून पनवेल तालुक्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घरोघरी गॅस सिलेंडर, शौचालय, पिण्याचे पाणी दिले. देशात कुणीही उपाशी राहू नये यासाठी गोरगरिबांना मोफत धान्य वाटप करण्यात येत आहे. गरिबांची कदर करणारा हा पंतप्रधान आहे. महिलांना आणि शेतकऱ्यांना त्यांनी सन्मान दिला. कोरोना काळात मोफत लस पुरवून तुम्हाला आम्हाला त्यांनी जीवनदान दिले आहे. तुमच्या आमच्या हिताचा विचार करणारे हे सरकार आहे.
मोदी सरकारचा मनापासून आभार व्यक्त करूया की गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या मावळ मतदारसंघाचा, आपल्या पनवेल परिसराचा जो विकास झालेला आहे, वेगवेगळ्या पद्धतीची रस्त्याची कामं, गटारांची कामं, स्मशानभूमींची कामं, सर्व महामार्गांची कामं ही आपल्या परिसरामध्ये जी सुरू आहे ती नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चाललेल्या सरकारमुळे आहे. आणि त्या सरकारमध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम या ठिकाणी आप्पा आणि आपल्याला निधी आणण्याचं काम हे आप्पा बारणे साहेब आपल्यासाठी करतात आणि म्हणून त्यांचं मनापासून आपण आभार व्यक्त केलं पाहिजे. खरं तर ते जनतेच्याकडे आव्हान करण्यासाठी आले, पण आपण त्यांचा आभार व्यक्त केला पाहिजे की त्यांनी आपल्या सर्वांच्यासाठी विकासाचा भरभरून निधी दिलेला आहे आणि त्यामुळे या देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी पुन्हा निवडून यावे तर त्यासाठी आप्पा बारणे यांना आपल्या पनवेल विधानसभा मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य, जास्तीत जास्त लीड हा आपल्या सगळ्यांनी मिळून दिला पाहिजे.
खासदार बारणे यांनी प्रचार दौऱ्यात पनवेलचा ग्रामीण भाग पिंजून काढला. या दौऱ्यात भाजपाचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भीमसेन माळी, भाजपाचे तालुका अध्यक्ष अरुण भगत, शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, मनसेचे तालुका सचिव दिनेश मांडवकर, सुरेश भोपे आदी पदाधिकारी सहभागी झाले होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel. Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीला अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले आहे. रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीची जोरदार मोर्चे बांधणी होताना दिसत असून भाजप रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अशरफ शेख काजी यांनी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला आहे. वंचितकडून रायगड मतदारसंघात लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण या विजयी होण्याचे संकेत दिसत असून वंचित पक्षाकडे वारे वाहू लागल्याचे पाहावयास मिळते. बीजेपी कार्यकर्ते साहिल पोरे, मुजेर देशमुख यांसह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला असून वंचित आघाडी अधिक बळकट बनवण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, पाली. पनवेल शहराचा पाणी प्रश्न तसेच शास्ती कर आणि वाढीव कराचा विषय येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी निकाली निघालेला असेल, अशी ग्वाही मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी दिली. पनवेल शहरातून भव्य बाईक रॅली काढून खासदार बारणे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. कोळीवाडा येथे झालेल्या जाहीर सभेत बारणे बोलत होते. व्यासपीठावर आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महादेव पाटील, अनिल भगत, अरुण भगत, परेश ठाकूर, रुपेश ठोंबरे तसेच महायुतीचे घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel. Maval Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोली शहरात पोलिसांनी रूट मार्च केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये या संबंधीचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी यावेळी बोलताना केले आहे. मावळ लोकसभेची निवडणूक 13 मे रोजी जाहीर झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता, सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मकता वृद्धिंगत व्हावी या उद्देशाने उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च काढण्यात आला. खालची खोपोली अग्निशमन दलाच्या मैदानावरून पथसंचालनास प्रारंभ करण्यात आला. खोपोली बाजारपेठ, शास्त्रीनगर, पाटणकर चौक, समाज मंदिर रोड, नंतर शिळफाटा बाजारपेठ, गणेशनगर, पटेलनगर असा रूट मार्च करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर समारोप करण्यात आला. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, कर्मराज गावडे, पोलीस उपनिरीक्षक सुधाकर लहाणे, अलोक खिस्मतराव, अभिजित वरामळे, पूजा चव्हाण, गोपनीय विभागाचे प्रदीप खरात, सतीश बांगर, हवालदार सागर शेवते, प्रसाद पाटील यांच्यासह सीमा सुरक्षा दलाचे 47 जवान आणि खोपोली पोलीस ठाण्यातील 37 पोलीस अंमलदार उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.